आशीर्वाद घेतलेले आहेत, त्याचं दर्शन घेतलेलं आहे. आणि पाटील साहेब, वाघेरे साहेब, तुम्हाला आम्ही आश्वस्त करतो की जर नवीन दादा, उमेश दादा आणि भाई जर एकत्र असतील खालापुरात तर मग कोण शिल्लक विरोधात कोण राहूच शकत नाही, कारण आमचीच ताकद आहे. आणि जर हे तीन महा मुख्य नेते जर एकत्र असतील तर तुम्ही निश्चिंत राहा की नगर खालापूर नगरपंचायतमध्ये तुम्ही लीडने चालाल. जरी आमचे काही छोटे मोठे मतभेद असले तरीही, हां वैचारिक, पण तरीही, कारण ही लढाई, हे आत्ता जे बोलले की संविधान वाचवण्याची लढाई आहे, हे जे चारशे पारचं गणित चाललेलं आहे ते कशासाठी चाललंय तर ते सगळ्या पदाधिकाऱ्यांना माहिती आहे की आपलं कॉन्स्टिट्यूशन बदलायला मागतायत, म्हणजे कदाचित जर हे चारशे पार झाले तर पुढचं इलेक्शनच होणार नाहीये. त्याच्यामुळे आपण फक्त आपणच मतं द्यायची नाहीयेत, हे प्रत्येक गरीब माणसाला घराघरात जाऊन हे आपण सांगायचंय की हे इलेक्शन जर ही आपली अस्तित्वाची लढाई आहे, हे जर इलेक्शन चारशे पार झालं तर आपण संपलेला असू सामान्य माणूस आणि फक्त अदानी अंबानीचं राज्य आपल्यावर असणार आहे आणि अदानी अंबानीकडे हजार हजार मतांचा कोटा असेल आणि आपल्याला कुठेतरी मायनसमध्ये आपण गेलेलो असू. त्याच्यामुळे ही आपल्या सामान्य माणसाच्या अस्तित्वाची लढाई आहे आणि आपण हे प्रत्येकाला जाऊन सांगितलं पाहिजे, प्रत्येकाला अप्रोच झालो पाहिजे की आपण कसे जास्तीत जास्त लीड, म्हणजे खालापूर नगरपंचायतमध्ये तर साहेब आम्ही तुम्हाला लीड देऊ त्याची तर तुम्ही अजिबात काळजीच करू नका, पण आता दादा खोपोलीतनं येत आहेत तर आपण जास्तीत जास्त आपले जे मावळ मतदारसंघात आपले नातेवाईक आहेत, आपले मित्रमैत्रिणी आहेत, आपले संबंधी आहेत, त्या सगळ्यांना आपण हे सांगितलं पाहिजे की कसे जास्तीत जास्त मतांनी आपण वाघेरे पाटील साहेबांना निवडून देऊ, त्याच्यासाठी आपण सगळे प्रयत्नशील राहूया. मी इतकी मोठी नाही आहे की कोणाला टीका करीन, पण साधं एक तुम्हाला गणित सांगते की गेले दहा वर्ष जे खासदार इथे राहिलेले आहेत तर मला खरोखर म्हणजे सांगावंसं वाटतं की त्यांची पाच दहा वर्षातली पाच जरी कामं त्यांनी आम्हाला जर दाखवून दिली तर खूप आनंद होईल. आणि म्हणजे आम्हाला तर सामान्य म्हणजे मी तर नगराध्यक्ष होते तेव्हाही मी सगळ्या कार्यक्रमांना आमंत्रण देत होते, पत्रिकेत नाव छापत होते, पण कधीही इथे त्यांनी आम्हाला तोंड दाखवायची सुद्धा तसदी घेतलेली नाहीये. तर आम्ही खूप अपेक्षा ठेवून आम्ही तुमचं काम करतोय आणि तुम्हाला आम्ही आश्वस्त करतो की खालापूर नगरपंचायतमध्ये तर तुम्ही मताधिक्य घ्यालच आणि मावळ मतदारसंघाचा जो पुढचा येणारा खासदार असेल हा तुमच्या रूपाने एक अतिशय ग्राउंड टू अर्थ, कारण आम्ही पालखीला जेव्हा आलो तेव्हा मी गाडीत होते, मी बघत होते की तुम्ही ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांशी रिॲक्ट होत होता, तर आम्हाला असा आमचा माणूस पाहिजे की जो आमच्याशी एकरूप होईल, आमच्या समस्या समजून घेईल, आमच्या आम्हाला असं वाटेल की तो आमच्या बरोबरचा आहे. तर आम्ही नक्कीच सगळेजण जीव तोडून तुमचं काम करू. तुम्ही आश्वस्त राहा. खालापूर नगरपंचायतमध्ये तुम्ही नक्कीच नंबर वनला आणि खूप मोठ्या लीडनी नंबर वनला राहा. इथे आमच्या मंदाताई पण बसलेल्या आहेत, कारण खालापूरमधली जी महत्त्वाची जी लोकं आहेत ती सगळीच इथे आत्ता बसलेली आहेत. त्याच्यामुळे आम्ही नक्कीच तुम्हाला खूप मोठ्या फरकाने इथे, म्हणजे मला असं वाटतं विरोधी उमेदवाराला इथे बोटावर मोजण्या की मतं मिळतील की नाही एवढी शंका असणार आहे, हे तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो आणि थांबते. तुम्हाला शुभेच्छा देते आमच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांच्या वतीने आणि आम्ही नक्कीच खूप मेहनतीने आणि एक एकजुटीने काम करू याचा शब्द देतो.